मित्रांनो, मी प्रदीप पाटील तुमच्यासाठी आज एक नवीन कविता घेऊन येत आहे. तर मित्रांनो, आपण आयुष्य जगत असतो आणि आपण आयुष्य जगताना आपल्याला काही प्रश्नांची उत्तर मिळत नसतात. म्हणूनच ही कविता आणि थोडीशी माहिती आहे त्याच्याबद्दल. तर तुम्हाला ती माहिती आणि कविता कशा प्रकारे आवडते सांगायला विसरू नका. आयुष्य म्हणजे सुख दुःखाचा खेळ मित्रांनो. मात्र माणूस सुखाचे क्षण लगेच विसरतो आणि दुःखाचं आयुष्यभर कुरवत बसतो. यशाच्या शिखरावर चढत असताना मित्रांनो, अपयशाची एखादी पायरी नक्कीच येणार, पण याचा अर्थ त्या पायरीवर रेंगाळत बसायचं नाही. अपयश आल्यावर तो आयुष्याचा एक भाग आहे असं समजून पुन्हा नव्यानं प्रयत्न करत राहायचं, कारण अपयशाच्या पाठोपाठ यश तुम्हाला नव्याने गवसणी घालण्यासाठी सज्ज झालेलं असतं. अशा वेळी निराश मनाला गरज असते ती म्हणजे मित्रांनो, प्रेरणादायी विचारांची, ज्यातून तुम्हाला स्फूर्ती घेत तुम्ही आयुष्याचं सर्व काही मिळवू शकता. म्हणूनच ही कविता पुढीलप्रमाणे कशा प्रकारे आवडते सांगायला विसरू नका मित्रांनो. मित्रांनो, कवितेचं नाव आहे उत्तर अजून मिळालं नाही. उत्तर अजून मिळालं नाही. जग चालले 21व्या शतका, जग चालले 21व्या शतका आणि म्हणे स्त्री पुरुष समानता, आणि म्हणे स्त्री पुरुष समानता, तरी का होते स्त्री भ्रूण हत्या, तरी का होते स्त्री भ्रूण हत्या? उत्तर अजून मिळालं नाही, उत्तर अजून मिळालं नाही. हर श्रेणी स्त्रीची आघाडी, हर श्रेणी स्त्रीची आघाडी, स्वावलंबी बनली आजची नारी, स्वावलंबी बनली आजची नारी, तरी जाणवते पुरुष संस्कृती, तरी जाणवते पुरुष संस्कृती. उत्तर अजून मिळालं नाही, उत्तर अजून मिळालं नाही. नारी शक्तीच्या या युक्ती, नारी शक्तीच्या या युक्ती, प्रशिक्षण कराटेची मुले घेती, प्रशिक्षण कराटेची मुले घेती, मग का होते बलात्कारिक नारी, मग का होते बलात्कारिक नारी? उत्तर अजून मिळालं नाही, उत्तर अजून मिळालं नाही. स्त्री स्वतःच्या पायावर उभी, स्त्री स्वतःच्या पायावर उभी, अजूनही हुंड्यापायी लग्न मोडते, अजूनही हुंड्यापायी लग्न मोडती. का जातो आजही हुंडाबळी, का जातो आजही हुंडाबळी? उत्तर अजून मिळालं नाही, उत्तर अजून मिळालं नाही. व्यसनानं होतो जीवनाचा नाश, व्यसनानं होतो जीवनाचा नाश, बायका लेकरांच्या आयुष्याचा विनाश, बायका लेकरांच्या आयुष्याचा विनाश. का सोडत नाही तंबाखू दारूचा नाद, का सोडत नाही तंबाखू दारूचा नाद? उत्तर अजून मिळालं नाही, उत्तर अजून मिळालं नाही. शिक्षणामुळे झाली जनता साक्षर, सुशिक्षितपणामुळे लावून अत्तर, सुशिक्षितपणामुळे लावून अत्तर. सन्मार्गाने का जात नाही, सन्मार्गाने का जात नाही? उत्तर अजून मिळालं नाही, उत्तर अजून मिळालं नाही. तर मित्रांनो, कविता कशी वाटली सांगायला विसरू नका.